यश, तुझं काही admission झालं नाही भाऊ, तर तू काही टेन्शन घेऊ नको. आता पाहू अजून आपण काय होतं तर. ॲडमिशनचं काही टेन्शन
नाही.
बघा मित्रांनो, मस्त बाईक घेऊन फिरतोय.
तुम्ही जाताय का?
मित्रांनो बघा, मी कुठे येऊन गेलेलो आहे. तुम्ही इथला व्ह्यू चेक करू शकता बघा. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या नवीन अशा ब्लॉगमध्ये. तर आज मी चाललो आहे Yash chya admission घ्यायसाठी वाघझिरा या गावी. बघू तिथे सायन्सला त्याला admission मिळतं का नाही मिळतं. आणि तो तर एकदम निवांत आहे, त्याला काही टेन्शन नाही. तुम्ही बघू शकता, तो मस्तपैकी त्याचं बसून तारक मेहता पाहतोय. आम्हालाच त्याची चिंता आहे, माझ्या आईला बी खूप चिंता आहे त्याची, पण त्याला काही समजत नाही तसं. तर बघू आता admission होतं का नाही होतं तिकडे. तर जाऊ, तुम्हाला दाखवतो संपूर्ण ब्लॉगमध्ये काय म्हणतात टीचर्स लोक वगैरे. तर तुम्ही आपल्या गणपती बाप्पांचं पण दर्शन घेऊन घ्या. तर बघू आता जयेश येतोय सोबत, तर चला जाऊ, बघू काय येतं मग तुम्हाला दाखवतोच पुढे. तर मित्रांनो, आज आपण घेऊन चाललोय आपली ॲक्टिवा. म्हटलं ॲक्टिवाच घेऊन जाऊ, कसं आहे डोक्याला टेन्शन नाही, पेट्रोल पण कमी लागतं आणि गिअर बीर टाकायचं टेन्शन नाही. तर जयेश पुढे उभा आहे, तर जयेशला घेऊ आधी. मित्रांनो, तुम्ही यश बघू शकता, यश आरामशीर फिरतोय. आम्ही त्याचं ॲडमिशनचं टेन्शन घेतोय, तो आरामशीर चाललाय. कुठे चाललाय तर कुठे चाललाय मग?
कुठं जाऊ मी? काय नाही, आता घरी जातोय.
ॲडमिशनचं काही टेन्शन
नाही.
बघा मित्रांनो, मस्त बाईक घेऊन फिरतोय.
तुम्ही जाताय का?
मित्रांनो, जयेश पण येऊन गेलेला आहे, तर आता आपण निघू. चला बघू पुढचा ब्लॉग तुम्ही कंटिन्यू ठेवा.
येईल बाई.
आधी आता आपण पेट्रोल वगैरे टाकून घेऊ आपल्या ॲक्टिवामध्ये. आशिक भाई आपल्याला इथे भेटलेले आहे. चालता नाही का तुम्ही तिकडे? हा या मग तिकडनं. हो मित्रांनो बघा, मी कुठे येऊन गेलेलो आहे. तुम्ही इथला व्ह्यू चेक करू शकता. बघा किती छान असा व्ह्यू येतोय. पहाड खूप जवळ आहे इथून, खूप मज्जा येते. तर आता चला पुढे जाऊया, अजून आपल्याला शाळेत जायचं आहे, तर चला जाऊ, बघू अजून काय होतं तर ॲडमिशनचं. तर चला जाऊया. शाळा कुठे भाऊ? कितल्या दूर आहे अडून?
काही नाही, जवळच आहे.
जवळच आहे का इथून? चालेल, धन्यवाद भाऊ. शाळा कितल्या दूर आहे? जवळच आहे का? चालेल चालेल.
भाऊ, शाळा किती लांब आहे इकडनं? कॉलेज इकडनं इकडनं आहे का रस्ता? चालेल चालेल, धन्यवाद धन्यवाद. तर हा भाऊ भेटून जातो इथे, जो की आपला सबस्क्रायबर असतो. तर मित्रांनो, आपण एवढे लांब आलो, इकडे पण आपले सबस्क्रायबर वगैरे आहे, बघून खूप आनंद झाला. तर तुम्ही पण चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर आता आपण पोचलेलो आहे शाळेच्या आवारात. तुम्ही बघू शकता, हे असं काही आहे कॉलेज इकडचं वाघझिऱ्याचं. तर चला बघू admission चं काय होतं, तर तुम्ही ब्लॉगमध्ये बनून राहा. मित्रांनो, तुम्ही बघू शकता किती छान प्रकारे इकडे अजून नवीन कॉलेजचं बांधकाम सुरू आहे. असं वाटतं कोणता तरी डिप्लोमा वगैरे येईल अजून इकडे. तर खूप छान प्रकारे ही अशी काही हायस्कूल आहे, कॉलेज आहे, सर्व काही आहे मित्रांनो इथे. मित्रांनो, आता मी ऑफिसमध्येच गेलो होतो, तर त्यांचं असं म्हणणं पडतं की फक्त आदिवासी मुलांनाच इकडे admission भेटेल आपल्याला, कारण सर्टिफिकेट वगैरे नसल्या कारणाने तर नाही भेटू शकत. तर बघू आता काय होतं, तर काही नाही, जाऊ सरांना वगैरे कॉन्टॅक्ट करू, अजून होईल तर बरंच होऊन जाईल. सांगतो तुम्हाला ब्लॉगमध्ये काय होतं काय नाही. तर चला जाऊया. तर मित्रांनो, त्यांनी फायनली नाहीच सांगून दिलं, admission नाही होणार, कारण STचं सर्टिफिकेट आपल्याकडे नाहीच आहे. आणि त्यानंतर सरांना वगैरे कॉल केला तर सर पण म्हणतात admission ऑलरेडी फुल आहे, पण STचं वगैरे सर्टिफिकेट असेल तर होऊन गेलं असतं, पण आता त्याला काही ऑप्शन नाही आहे. तर आपण आता रिटर्न चाललो आहे घरच्या दिशेने. तर बघू आता दुसऱ्या कॉलेजेस वगैरे ट्राय करू. तर चला आपण जाऊया आता सरळ घरीच. तर आता किनगाव येऊन गेलेलो आहे, आपल्या बॅटरीचं वगैरे काम पण करायचं होतं. तर बॅटरी खराब झालेली होती, आधी त्यांनी दुसरी टाकून दिली होती, आता आपली दुसरी आपण पहिली पहिली बॅटरी घ्यायला येऊन गेलो आहे. तर आता बॅटरी टाकून घेऊ आधी. तर येताना म्हटलं नाश्ता वगैरे करून घेऊ, कारण भूक पण खूप लागून गेलेली होती. मग आम्ही दोघी खमण खाऊन घेतो आणि मग घरी निघून जातो. मित्रांनो, आता आपण येऊन गेलेलो आहे फायनली घरी. तर यश, तुझे काही admission झालं नाही भाऊ, तर तू काही टेन्शन घेऊ नको. आता पाहू अजून आपण काय होतं. तर काय म्हणते आजी, बरोबर आहे का नाही? तू का आली? असं आहे का? तर बघू मित्रांनो काय होतं तर आता. तर तर बघू चोपडा वगैरे होईल तर, नाही तर जळगाव त्याचा नंबर वगैरे लागलेला आहे, तिथेच करून घेऊ मग admission. शेवटचा ऑप्शन तेच आहे, बघू काय होतं तर. तर बघा मित्रांनो, तुमच्या भावावर किती गरिबी आलेली आहे. तर घरच्या फोनवरून 100 रुपये ऑनलाईन टाकावे लागत आहे, ते पण मॅगी घेण्यासाठी. तर आता दुपार झालेली होती, मग मी थोडा झोपून गेलो होतो. तर चला म्हटलं मॅगी वगैरे घेऊन येऊ खाण्यासाठी, तर पैसेच नाही होते. तर घरच्या नंबरवर ना केले फोनपे मला. आता जाऊ मॅगी घेऊन येऊ पहिले. तर आपण इथे येऊन गेलेलो मॅगी घेण्यासाठी, जे की आपले सबस्क्रायबर असतात, तर तरी आपल्याला व्हिडिओ दाखवता बघा तुम्ही.
हम्म.
पण आम्हाला काही मूर्ती वगैरे मिळत नाही. घेऊन आलोय आपण आता दोन दोन मॅगी. चला बनवूया. मॅगी बनवतच होतो. तर आजी, हे तुम्ही काय बनवताय?
गोकर्णाचा काढा.
म्हणजे काय होतं आजी त्याच्याने असं?
चांगला असतं शरीरासाठी.
अजून काय काय फायदे त्याचे?
देवाला वाहता गोकर्णाचं फुल. गोकर्णाचं फुल म्हणजे महादेवाले विष्णूले प्रिय आहे.
असं आहे का?
गोकर्ण म्हणजे त्याचा कानासारखा आकार असतो, म्हणून त्याला गोकर्णाचं फुल म्हणतात.
हां, बरोबर. फायनली मित्रांनो, आपली मॅगी झाली रेडी. चला आता आधी एन्जॉय करून घेऊ, मग मिळतो तुम्हाला. दर्शन मात्रे मन काम मात्रे मन कामना पूर्ती, जय देव जय देव मोरया.
जय गणपती बाप्पा मोरया.
तर फायनली मित्रांनो, ब्लॉगचा एंड करूया आणि मिळूया नवीनच अशा ब्लॉगमध्ये. यशचं admission तर काही झालं नाही, तर बघू आता दुसऱ्या कॉलेजेस वगैरे ट्राय करू, जिथे होईल तिथे तुम्हाला दाखवू कोणतं कॉलेज वगैरेमध्ये admission होतं त्याचं. तर मिळूया मित्रांनो नवीनच अशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि ब्लॉग आवडला असेल तर लाईक करून घ्या. तोपर्यंत बाय. बघा मित्रांनो, निवांत यश झोपलाय मस्त.